नमस्कार मंडळी, आज आपण चिकन रेसिपी बघणार आहोत. तर चला तर मग मी तुम्हाला सांगते कसं बनवायचं चिकन. आधी आपण भाजून घेतलेलं आहे सुकं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण आहे आणि कांदा भाजून घेतलेला आहे. खोबरं एकदम करपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते आता आपण मिक्सरला लावून घेऊया. सुक्का चिकनसाठी आपण चिकन सुद्धा मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. त्याला दही, कोथिंबीर टाकलेले आहे कट करून आणि गरम मसाला आहे. तर हे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे मसाला. आता आपण पहिले तेल टाकून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. तेल थोडं गरम होऊ दे. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता छान परतू द्यायचा. आणि आता आपण टाकूया कांदा. कांद्यामध्येच आपण थोडं मीठ टाकून घेऊया, म्हणजे तो छान शिजला जाईल. पण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे हे लक्षात ठेवायचंय. थोडं हलवून घेऊया. कांदा छान लाल होऊ द्यायचा आहे. कांदा छान लाल झालाय, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये ही अद्रक लसूणची जी पेस्ट आहे बनवलेली ती टाकूया. अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना. मॅरिनेशन करताना सुद्धा चिकनला लावलेली आहे. गॅस थोडा बारीक करून परतून घ्यायचे, मिश्रण एकजीव करून घ्यायचे. परतून झालेलं आहे. आता हे मॅरिनेशन केलेलं चिकन आपण त्याच्यात टाकून घेऊया.
छान मिक्स करायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं. मालवणी मसाला, हळद हळद आणि आपण थोडं वरून टाकणार आहोत. पाच मिनिटं वाफवून. छान आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे, थोडं मिक्स करून घेऊया. आता आपण वरून मसाले टाकून घेऊया. हळद टाकून घेतली आहे. हा आहे चिकन मसाला. हा आहे मालवणी मसाला. आमचं कमी तिखट आहे त्याच्यामुळे मी तीन साडेतीन चमचे टाकणार आहे याच्यामध्ये. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया आपण. छान एकजीव करून घ्यायचे. अजून वाटेल तर अजूनही लाल तिखट मी टाकून घेणार आहे, कमी वाटत असेल तर, कारण चिकन थोडं झणझणीतच छान लागतं खायला. तर हे थोडा वेळ वाफवून घेऊया पाच मिनिटं. आता आपण हे वाटलेलं जे वाटण आहे ते टाकून घेणार आहोत. आपल्या अंदाजाने टाकायचंय. थोडा रस्सा हवा असेल तर थोडं जास्त टाकायचं. आता हे आपण मिक्स करून घेऊया. थोडं पाणी टाकूया त्याच्यामध्ये. चिकन रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.